नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी ज्या गाड्या घेऊन आलेलो आहे त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी वॅगनर. तर आज मी तुमच्यासाठी खास पाच गाड्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये तुम्ही गाडी पाहू शकता, एक नंबरला व्हाईट कलरची गाडी आहे नवीन लुकमध्ये. दुसरी जी गाडी आहे तर ती पेट्रोलमध्ये दोन हजार बाराचं मॉडेल आहे, प्लस ही दोन हजार बाराची petrol plus C N G आहे, प्लस ही दोन हजार अकराची petrol plus C N G आणि ही जी शेवटची गाडी आहे तर ती दोन हजार सोळाची petrol plus C N G आहे, कंपनी फिटेड सी एन जी आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी या ज्या गाड्या घेऊन आलो आहे तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण राहणार तुमच्यासाठी. त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे एकदम स्किप करून बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्णपणे त्यामध्ये गाड्यांची माहिती दिली जाईल, ओनरची माहिती दिली जाईल, प्लस या गाड्यांवर जी आपण ऑल महाराष्ट्र लोनची फॅसिलिटी अवेलेबल करणार आहे तिची पण माहिती दिली जाणार आहे. तर स्किप करून व्हिडिओ बघू नका आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर सर्वात पहिली जी गाडी एम एच बारा आर वाय सत्त्याण्णव दहा नंबरची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे, मॉडेल दोन हजार एकोणावीस एंडिंगचं आहे. गाडीचे जे सर्व पेपर आहे तर ते पूर्ण ओके. गाडी पासष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी petrol plus C N G, company fitted C N G आहे, एल एक्स आय व्हॅरंट आहे. पाहू शकताय गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला जे टायर आहे तर ते साठ ते पासष्ट टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय, गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते पासष्ट हजार शोरूम हिस्ट्री किलोमीटर झाले, म्हणजे सध्या तरी तुम्हाला एकही रुपया आता सध्या घेऊन खर्च करायचा नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन मॉडेल असल्यामुळं या गाडीला एअरबॅग दिलेली सेफ्टीमध्ये पाहू शकताय. Company fitted C N G आहे, petrol plus C N G आहे. दहा किलोची टाकी गाडीला, साडेसात ते आठ किलो पर किलो गाडीमध्ये टँकमध्ये गॅस बसतोय. गाडीला जे ॲव्हरेज आहे तर ते तीस ते बत्तीसपर्यंत गाडी पर के जीला ॲव्हरेज देणार आहे. गाडीचं कुशन वगैरे पाहू शकताय, चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनला एकही रुपया सध्या तरी खर्च करायचा नाही तुम्हाला. दोन हजार एकोणावीस एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती चार लाख नव्वद हजार आहे, फायनल ऑफर आहे. पण मान सन्मान केला जाईल समोर आल्यानंतर. ऑल महाराष्ट्र या गाडीवर सव्वा चार ते साडेचार लाखापर्यंत कमीत कमी व्याजदरामध्ये आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच चौदा डी एन सतरा चौऱ्याहत्तर नंबरची गाडी आहे, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोलमध्ये V X I model, top model आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळं गाडीचे जे किलोमीटर झाले तर बासष्ट हजार किलोमीटर झाले. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल व्हॅरियंट आहे.
ॲटोमॅटिक ग्लास आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये A C, power steering, power window सर्व अवेलेबल आहे. टॉप मॉडेल असल्यामुळं सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय. व्ही एक्स आय व्हॅरंट आहे, मॅटेलिक ग्रे कलरमध्ये. ही साईड पण तुम्ही चेक करू शकताय. कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये A C, power steering, power window, music system company fitted आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीला ऑल पॉवर विंडो आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे कुशन वगैरे आहे ते पण बघा, चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. बॅक साईड पण कुशनची पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये असं कुशन आहे. दोन हजार बाराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती दोन लाख पासष्ट हजार आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र दोन लाखापर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच बारा एच व्ही ऐंशी पंचवीस नंबरची गाडी, दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी petrol plus C N G, company fitted C N G आहे. गाडीला पाहू शकताय कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही. गाडीची जी टायरची कंडिशन आहे तर ती सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एल एक्स आय व्हॅरंट आहे, company fitted C N G गाडीला. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. दहा किलोचं गाडीला टँक दिलेलं आहे. साडेसात किलोपर्यंत टँकची कॅपॅसिटी आहे. तीस ते बत्तीस पर के जी मायलेज देणार आहे गाडी. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीचं जे कुशन वगैरे सगळं सर्व कुशन नवीन आहे. स्टेअरिंग कवर पण नवीन आहे. येऊन खर्च करायचा नाही. Company fitted C N G. दोन हजार बारा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती तीन लाख रुपये, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. सव्वा दोन लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट जी गाडी आहे एम एच चौदा एफ जी नव्याण्णव त्रेपन्न नंबरची गाडी आहे. गाडीचा जो कलर आहे तो तो सिल्वर कलर आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये गाडी पाहू शकताय. कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. सध्या तरी कुठे डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे.
ही साईड पण तुम्ही गाडीची बघू शकताय. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचे जे टायर आहे साठ ते पासष्ट टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. एल एक्स आय व्हॅरंट आहे, petrol plus C N G, company fitted C N G पाहू शकताय तुम्ही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी घेऊन तरी सध्या एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. ही साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठे टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. Company fitted C N G. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचे जे सीट कवर आहे ते पण पाहू शकताय. ब्लॅक असे सीट कवर आहे चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईड पण सीट कवर पाहू शकताय. घेऊन सीट कवरला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती तीन लाख पंच्याण्णव हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. मान सन्मानाचा विषय राहणार, फक्त जास्त निगोशिएबल होणार नाही. साडेतीन लाखापर्यंत या गाडी ऑल महाराष्ट्र आपण लोन करून देणार आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी आपल्याला मिळून जाणार आहे मित्रांनो. एम एच बारा के ई सत्तावीस सत्याऐंशी नंबरची गाडी आहे. दोन हजार अकरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये पाहू शकता. अशी टॉप कंडिशनमध्ये सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. स्पेशल एडिशन दिलेलं आहे गाडीला. आउटफिटेड सी एन जी केलेलं आहे. कंपनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आर टी ओला. लोटा कंपनीची गॅसकिट आहे, ओरिजिनल गॅसकिट टाकलेली आहे. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, दोन हजार अकराचं मॉडेल आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर दोन लाखापर्यंत आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय तुम्ही. एल एक्स आय व्हॅरंट आहे. सिल्वर कलरमध्ये असल्यामुळे एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी दिस दिसत आहे. गाडीचे जे टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्या पण तुम्हाला दाखवतो. A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचं जे कुशन आहे ते पाहू शकताय तुम्ही. एकदम असं नवीन कुशन आहे. बॅक साईडचं जे कुशन आहे ते पण पाहू शकताय. घेऊन कुशनला एकही रुपये खर्च करायचा नाही. गाडीचं जे नवीन फ्लोरिंग वगैरे सर्व नवीन आहे. दोन हजार अकरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती दोन लाख पंच्याहत्तर हजार, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये अशी गाड्या आहे.
घेऊन एकही रुपया तुम्हाला सध्या तरी खर्च करावा लागणार नाही. तर मित्रांनो, आज या सर्व पाचही गाड्यांची मी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. त्यांच्यावर होणाऱ्या लोनची पण तुम्हाला माहिती दिलेली आहे. गाड्यांच्या ओनर संदर्भात पण तुम्हाला माहिती दिली आहे. जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याकडे गाड्या सर्व फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळं मार्केटपेक्षा वीस ते तीस हजारनी गाड्या आपल्याकडे महाग आहे थोड्याशा, पण चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहे. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायची गरज येत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या गाड्या डेंटिंग, पेंटिंग, ॲक्सिडेंट झालेल्या गाड्या नसतात. फर्स्ट ओनर गाड्या असतात. सर्व गाड्या एक्सचेंज झालेल्या असतात नवीन शोरूमला, त्याच गाड्या आमच्याकडे येतात विकायला. त्यामुळे खात्रीशीर गाडी देणार आम्ही तुम्हाला. कोणत्याही प्रकारची तुमच्या तुम तुम्हाला फसवणूक केली जाणार नाही. गाडीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जाणार नाही. शंभर टक्के खात्रीशीर देणार तुम्हाला गाडी. सर्व गा सर्व गाड्यांवर ऑल महाराष्ट्र आपण चांगल्या ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत लोन पण उपलब्ध करून देणार आहे. तर सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहायला मिळणार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून एखादी गाडी तुमच्या बजेटची तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही नवीन नवीन गाड्यांची जर माहिती हवी असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. फोन केल्यानंतर एकदम शॉर्टमध्ये बोला, कारण की भरपूर प्रमाणात येणारे जे फोन आहे तर त्याची संख्या जास्त आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे एकदम शॉर्टमध्ये तुमची माहिती सांगा. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.